मान कोणाला मिळतो पाहायला लागणार आहे आपल्याला. या ठिकाणी मात्र पहिलीच चढाई करतो. 1 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू, उंच बुराचा खेळाडू. समोर असेल पातेवाडीचा नौका संघ. 7 डिफेंडर एका लाईनचे एका तोला मोलाचे खेळाडू असताना एक उंच बुराचा अक्तिवान खेळाडू चढाईसाठी पाचारण केला गेलाय. समोर असेल 7चा फुल ऑन डिफेन्स. एक सुंदर पॉईंट घेण्याच्या प्रयत्नामध्ये होता, परंतु कोणतेही तरी सक्सेसफुल आपल्या रेडला मिळत नाही. सुखरूप आपल्या प्रांगणामध्ये परततो. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा एक पातेरेवाडीचा नौका खेळाडू असेल. एक निदान रेषा पार करतो. आपल्या स्टेपिंगवरती बीट करण्याचा कुठेतरी प्रयत्न होता. कोणत्याही रिस्क नावाचा प्रकार घेताना दिसत नाही. 7 समोर एक आव्हानात्मक पवित्रा धारण करत चढाईसाठी पाचारण केला जातोय आणि कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत करतोय का पाहायचं आहे. त्याला प्रत्युत्तर असेल पुन्हा एकदा 1 नंबर जर्सी प्रदान केला उंच बुराचा खेळाडू, ज्यांनी मागची केली गेली रेड ही कुठेतरी सेफ रेड होती. त्याला देखील माहिती असेल सलग 2 सेफ रेड केला जातात, त्यानंतर do or die raid असते. Do or die रेडला करो मरो परिस्थितीमध्ये कोण एक नवीन चेहरा आपल्याला पाहायला मिळतो का पाहायचा. त्याच दरम्यान स्टेपवरती बीट करण्याचा प्रयत्न होता. बोनस लाईन पार केल्याची खूण पंचाकडे मागितली, परंतु पंचांनी कुठेतरी खूण फेटाळून लावली. त्याच दरम्यान 11 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू, एक छोटासा खेळाडू मग सुंदर तो त्याला दिसतोय. स्टेपिंगवरती बीट करण्याचा कुठेतरी प्रयत्न असेल. कुठेतरी शांत करत third raid do or die raid, खतऱ्याची घंटी डोक्यावरती असेल. त्याच दरम्यान चढाईसाठी पाचारण केलं जातं. एक नवीन अस्त्र मैदानावरती पाठवलं जातं. पाहूया या रेडला उत्तर शोधलं जाईल का, डिफेन्स काय कामगिरी करतो का पाहायचं. त्याच दरम्यान कोणताही धोका अजूनपर्यंत तरी घेतला नाही. आपल्या स्टेपिंगवरती बीट करण्याचा प्रयत्न होता. या मात्र या ठिकाणी पॉईंटची भट्टी लावतोय. 1 2 3 total 3 point. Super duper raid करतोय, आपल्या संघासाठी मोठी कामगिरी करतोय. त्याच दरम्यान प्रत्युत्तराचा कर थर्ड रेडला थर्ड रेडनी प्रत्युत्तर दिलं जाणार का पाहायचं आहे. आता मात्र खतऱ्याची घंटी डोक्यावरती असेल. समोर असेल 7चा फुल ऑन डिफेन्स. आपल्या डिफेन्सला लागलेली कुठेतरी डिफेन्सची भिंत कुठेतरी पाडली गेली, ती सावरण्याचं काम करतोय. बोनस लाईन पार केल्याची खूण पंचाकडे मागतोय. बोनस लाईन आपल्या संघासाठी पार करत एक सिंगल पॉईंट आपल्या संघासाठी मिळत एक पॉईंटची आघाडी करतो. त्या दरम्यान पुन्हा एकदा प्रत्युत्तरचा कल असेल. 1 नंबर जर्सी प्रदान केला. मावशीतले एक उंच भुराचा खेळाडू. समोर असेल 4चा डिफेन्स, बोनस ऑन असेल नक्कीच या ठिकाणी. त्याच दरम्यान पुन्हा एकदा आपल्या स्टेपमध्ये बीट करण्याचा प्रयत्न होता, हँड टच करण्याचा कुठेतरी प्रयत्न होता, परंतु कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत करतोय का पाहायचं आहे.
त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 6 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू. आता मात्र कुठेतरी आपल्या संघाची झालेली तडजोड कुठेतरी सावरायला लागेल. हा सामना खूप छोटा आहे, कारण का सामन्याचा वेळ कुठेतरी कमी असल्यामुळे एक दोन झालेल्या चुका तर खूप डोकेदुखी ठरू शकतात. कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत केलंय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 1 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू. दोन्ही संघाचा बराच अंश इक्वल असेल तो do or die red साठी, कारण का दोन्ही संघ आपल्या पहिल्या पर्वामध्ये दोन्ही संघ एकमेकांना ताकदीनिशी आजमावताना पाहायला मिळत आहे. समोर असेल 4चा डिफेन्स, बोनस ऑन नसेल या ठिकाणी. त्या दरम्यान आपल्या स्टेपिंग वरती कोणतरी सिंगल डबल पॉईंट घेऊन जावं लागेल. आता मात्र या ठिकाणी सुंदर डॅश लावला गेला, पण त्यांकडे निर्णयाची अपेक्षा केली गेली. या ठिकाणी रेडर आउट, सिंगल पॉईंट. त्यानंतर सामन्याला सुरुवातीची चढाई करतोय. पुन्हा एकदा 11 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू. आपल्या स्टेपिंग वरती बीट करण्याचा कुठेतरी प्रयत्न असेल. निदान रेषेच्या आसपासची मंदावलेली चढाई पाहायला मिळते. कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत, त्याला देखील माहिती असेल ही रेड कुठेतरी do or die नाहीये. त्या दरम्यान कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत करतो. ज्याने मगाच्या डिफेन्सला ज्याने फटकारा पाडलं होतं तो खेळाडू पुन्हा एकदा चढाईसाठी प्राचार्याने केला जातोय. समोर असेल 5चा full on defence, bonus on असेल या ठिकाणी. 5 समोर एक आव्हानात्मक पवित्रा धारण करत चढाईसाठी प्राचार्याने केला जातोय. समोर असेल 5चा डिफेन्स. पाहूया या चढाईवरती कोणतं उत्तर देतोय का पाहूया. परंतु कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत करतोय. त्याला प्रत्युत्तराचा कल पुन्हा एकदा असेल. Third raid do or die raid करो या मरो परिस्थितीमध्ये. समोर असेल मावाशीचा संघ, खतऱ्याची घंटी डोक्यावरती असेल वाघजाई साडवली संघातील खेळाडूच्या, परंतु या डिफेन्सच्या भिंतीला कुठेतरी तोड देतोय का पाहिजे. त्या दरम्यान कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत करतो का पाहिजे. परंतु ही रेड असेल ती do or die raid असेल. 5 डिफेन्स असेल, बोनस ऑन असेल या ठिकाणी. आता मात्र या ठिकाणी व्यूहरचना आखली गेली आणि एक सिंगल पॉइंट आपल्या संघासाठी मिळवण्यामध्ये यशस्वी ठरतोय वाघजाई मावाशीचा हा संघ. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा 4 समोर 1, समोर असेल 4चा डिफेन्स. या रेडरवरती उत्तर शोधले जाते का पाहिजे. मागापासून खूप सुंदर असे चढाई करतोय. कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत करतोय. जरा प्रत्युत्तर पुन्हा एकदा 11 नंबर जशी प्रदान केला खेळाडू. एक छोटासा खेळाडू आहे, परंतु कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत करतोय. थर्ड रेड वरती खेळणं कुठेतरी पसंत केलंय. आता मात्र असेल third raid do or die raid करो या मरो परिस्थितीमध्ये चढाईसाठी प्रचारण केला जातोय. एक वेल स्टेपिंग पाहायला मिळते. स्टेपिंग वरती कुठेतरी बीट करण्याचा प्रयत्न असेल. पूर्ण
यानंतर सामना गांगोबा बाईनवाडी विरुद्ध जुगाई विक्रोळी.
त्या दरम्यान सुंदर असं सिंगल टच पॉईंट आपल्या संघासाठी मिळवतो, आपल्या संघाचा गुणालेख वाढवतो. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 11 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू. आपल्या स्टेपिंगवरती बीट करण्याचा कुठेतरी प्रयत्न असेल. समोर मात्र मैदानावरती आव्हान येतं. या ठिकाणी या सामन्यामध्ये आम्हाला का देखील आमंत्रित केले, याचं उत्तर मैदानावरती पाहायला मिळतं का पाहायचं आहे. त्याच दरम्यान कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत करतोय. आता मात्र सुपर टॅकलची नामी संधी असेल, या संधीचं सोनं करतात का पाहायचं वाघजाई पातेरेवाडी संघातील खेळाडू. निदान रेषेच्या आसपासची खेळी कुठेतरी शांत गेम करण्याच्या पवित्र्यामध्ये पाहायला मिळतोय वाघजाई पातेरेवाडी संघातील हा खेळाडू. त्याच दरम्यान कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत करतोय का पाहायचं आहे. आणि सुखरूप आपल्या स्थानामध्ये परततोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 11 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू. Do or die raid असेल, खतऱ्याची घंटी डोक्यावरती असेल. त्याच दरम्यान चढाईसाठी प्रचारण केलं जातं. आता मात्र सिंगल डबल टच पॉईंट मिळावा लागेल, आपल्या संघाचा गुणांक वाढवावा लागेल, नाहीतर सिटिंग ब्लॉकमध्ये बसावं लागेल. स्टेपिंगवरती बीट करण्याचा कुठेतरी प्रयत्न होता, परंतु या स्टेपिंगला कुठेतरी सक्सेसफुल शिजोरी आपल्या खांद्यावरती मिळत नाही. पुन्हा एकदा आपल्या चढाईसाठी प्रचार सुरुवात करताना आता मात्र या ठिकाणी ताकद लावली गेली होती, परंतु ताकद कुठेतरी कमी पडली. अंगामध्ये असलेला जर्क कुठेतरी कमी पडला आणि सिंगल पॉईंट देऊन बसला अपोजिट संघाला. या ठिकाणी मध्यंतरासाठी सामना थांबतोय. गुणफलक असेल या ठिकाणी 6-2 माळवाशी 6, वाघजाई पातेरेवाडी 2 संघ. त्याच दरम्यान नंतर त्यानंतर सामना मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात होते. सुरुवातीची चढाई करतो. एक नवीन अस्त्र मैदानावरती पाठवलं जातं. या नवीन अस्त्राला कुठेतरी आपल्या संघाला जर विजयश्री मिळवायचं असेल तर सिंगल डबल टच पॉईंट घ्यावा लागेल. त्याच दरम्यान कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत करतो. सिंगल डबल टच पॉईंट घेऊन आपल्या संघासाठी या मात्र रेडवरती उत्तर शोधलं जात आहे. 1-1 असं गुण प्लेयर्स असताना या ठिकाणी 1 + 2 टोटल 3 पॉईंट असतील. त्या दरम्यान झाली गेलेली पडझड या ठिकाणी मोडून काढतो त्या पाहायचं. पुन्हा एकदा 9 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू. आज चढाईसाठी आक्रमणासाठी पाचारण केलं जातं. एक टोटच करण्याचा सुंदर असा प्रयत्न होता, परंतु कुठेतरी या ठिकाणी सक्सेसफुल तर मिळत नाही. या रेडवर पाहूया बोनस +1 पॉईंट. ही संधी कुठेतरी, ही मोमेंटम कुठेतरी जपायला पाहिजे. मोमेंटम मिळालाय मॅच मध्ये, अजूनही देखील येण्याचा चान्स कुठेतरी वाघजाई पातेरेवाडी संघाला. होम टीम आहे, नक्कीच मैदानावरती आवाज झाला पाहिजे, प्रेक्षकांकडून देखील आवाज झाला पाहिजे, कारण का घरचा संघ खेळत असताना आपण जर एवढं शांत राहिलं तर कुठेतरी कमी पडणार आहे आपण. त्याच दरम्यान समोर असेल 7चा डिफेन्स, फुल ऑन डिफेन्स असेल, बोनस लाईन पार केल्याची खून पंचाकडे मात्र पार न करता परत बोनस लाईन. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 11 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू. चढाईसाठी प्रयत्न केलं, समोर असेल 7चा डिफेन्स. आता मात्र स्टेपिंग वरती बीट करण्याचा कुठेतरी प्रयत्न असेल, तो टच करण्याचा प्रयत्न होता, परंतु कोणताही धोका न घेता आपल्या स्टेपिंग वरती पुन्हा एकदा बीट करणार. बोनस लाईन पार केल्याची खून पंचांकडे मागतोय, पंचांची ती मात्र फेटाळून लावतोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 1 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू. समोर असेल 7चा फुल ऑन डिफेन्स. सामन्यामध्ये झाली गेलेली पडझड कुठेतरी रोखायला पाहिजे. मैदानावरती आवाज येतोय, मैदानावरती काय होतंय का पाहायचं आहे. आता मात्र ही संधीचं सोनं करावं लागेल. कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत करतोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा असेल 9 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू. या सामन्यामध्ये जर कुठेतरी मोठं काम जर करायचं असेल तर या 9 नंबर खेळाडूला कुठेतरी आपला संघ चालवावा लागेल. त्याच दरम्यान या ठिकाणी चूक करतोय. How many points? या ठिकाणी 2 पॉईंट कमाई करतोय. 2 पॉइंट असतील वाघजाई पातेरे संघ व्यवस्थापकाकडून सूचना मिळते. या थर्ड रेड असेल, do or die red, खतऱ्याची घंटी डोक्यावरती. त्याच दरम्यान आता मोमेंटमचा फायदा उठवायला पाहिजे. एक केली गेली चूक या सामन्यामध्ये घरचा रस्ता दाखवते, तर एक केलं गेलं सक्सेसफुल टॅकल या सामन्यामध्ये विजयश्री मिळवते. आता मात्र सुंदर असा रनिंग टच करण्याचा पूर्ण पंचांकडे मागतोय. सिंगल पॉईंट आपल्या संघासाठी मिळवतोय. चालू सामन्यातील शेवटची 4 मिनिटे. गुणफलक असेल 11-6. नाम मात्र 5 गुणांच्या आघाडीवरती सामना चालू आहे. या सामन्यामध्ये आघाडीमध्ये बिघाडी करतो का पाहायचा आहे. 9 नंबर जर्सी डाऊन केलेला खेळाडू, समोर असेल 5चा डिफेन्स, बोनस ऑन नसेल, कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत करतोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा. त्याच दरम्यान नंतर कुठेतरी काळानंतर सामन्याला सुरुवात होते. सुरुवातीत गुणफलक असेल 11-6, काही नाममात्र 5 पॉईंटच्या लीड वरती सामना चालू आहे. आता मात्र या आघाडीमध्ये बिघाडी करण्याचा यशस्वी ठरतो का बघायचा आहे. वाघजाई पातेरेवाडीचा हा घरचा संघ असेल तर मावाशी संघाला कुठेतरी रोखण्यामध्ये यशस्वी ठरतो का पाहिजे. त्या दरम्यान 1 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू, हँड टच करण्याचा कुठेतरी प्रयत्न होता, परंतु कोणताही धोका न घेता परत जाणं पसंत करतोय. त्याला प्रत्युत्तराचा कल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय आपल्याला.
9 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू. या आघाडीमध्ये बिघाडी करण्याचा जर मेन कोणाचं काम असेल तर 9 नंबर खेळाडूचं असेल. त्याच दरम्यान चालू सामन्यातील शेवटची 3 मिनिटे पंच घोषित करतात. आता मात्र हँड टच करण्याचा कुठेतरी प्रयत्न होता. डीप वरती जाऊन रेड मारण्याचा प्रयत्न होता. यावरती उत्तर शोधलं गेलं आणि मॅच मध्ये पूर्ण कुठेतरी वर्चस्व प्राप्त करण्यामध्ये यशस्वी होतो. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 1 नंबर जर्सी प्रदान केला गेलो. 5 समोर एक आव्हानात्मक पवित्रा धारण करत निदान रेषेच्या आसपासची खेळ करत सामना कुठेतरी शांत करण्याच्या पवित्र्यामध्ये पाहायला मिळतो. त्याच दरम्यान कोणताही त्याच दरम्यान थर्ड रेड असेल, do or die raid असेल. 5 समोर एक आव्हानात्मक पवित्रा धारण करत समोर 5चा डिफेन्स असेल. आता मात्र या ठिकाणी चूक करतोय, पॉईंटची भट्टी लावली जाते. 1 2 3. चालू सामन्याची शेवटची 2 मिनिटं असताना असतील या ठिकाणी वाशी संघासाठी. त्या दरम्यान वाघजाई संघातील हा खेळाडू एक सुंदर असा खेळाडू आहे. त्यामुळे या सामन्यामध्ये शेवटमध्ये कुठे चमकदार कामगिरी करतोय का पाहायला मिळतोय का पाहायचं. त्या दरम्यान कोणताही धोका न घेता आपल्या स्टेपिंग वरती बीट करण्याचा कुठेतरी प्रयत्न होता, तो टच करतोय, कुठेतरी स्लिप होतोय, पुन्हा बॉडी बॅलन्स बनवत सुखरूप आपल्या प्रांगणामध्ये उतरतोय. 2 समोर 1 असताना कुठेतरी गेम शांत करण्याच्या प्लॅनिंग मध्ये पाहायला दिसतोय माळवाशी संघ. त्यांना देखील माहिती आहे या सामन्यामध्ये कुठेतरी खूप मोठं वर्चस्व आपण आपल्या चढाईच्या आणि डिफेन्सच्या जोरावरती मिळवत असताना चालू सामन्यातील शेवटचं 1 मिनिट पंच घोषित करतायत आणि शेवटच्या मिनिटाची शेवटची do or die raid असेल या ठिकाणी वाघजाई पातेरेवाडी संघातील खेळाडूंसमोर do or die raid. Single point असेल या ठिकाणी. सामना संपतोय, सामना जिंकतो या ठिकाणी माळवाशी संघ. या नंतर सर्व समालोचन मी कदम सर यांना विनंती करतो त्यांनी करावं.
जुगाई विग्रवली माईनवाडी दोन्ही संघांनी लवकरात लवकर.